गरीब परिस्थितीवर जिद्दीने मात करीत येथील हिने मदिया खदीर सय्यद हिने I I टीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलाय. त्याबद्दल तिचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी सकाळी दिल्लीतील विज्ञान भवनात सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा सुरू असताना रेणापूर येथील बाजार चौकात फटाके फोडून, पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. रेणापूर येथील मदिया सय्यद हिचे वडील खदीर जमाल हे व्यवसायाने बांधकाम मजूर आहेत. त्यांना पाच मुलीच आहेत. हलाखीच्या परिस्थितीतही त्यांनी मुलींना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या सर्व मुलींना शिक्षित आहेत. त्यात मदिया ही बालपणापासूनच अत्यंत हुशार होती. दहावीनंतर तिने येथील स्वातंत्र्यसैनिक मुर्गाप्पा खुमसे शासकीय वैद्यकीय प्रशिक्षण संस्थेतील वीजतंत्री विभागात प्रवेश घेतला. कौशल्य रोजगार आणि उद्योजकता मंत्रालयाच्या अधिपत्याखालील प्रशिक्षण महासंचालनालयाच्या कारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत तिने पहिल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसच्या परीक्षेत सहाशेपैकी पाचशे शहाण्णव गुण मिळवले. त्यानंतर दुसऱ्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसच्या परीक्षेत सहाशेपैकी पाचशे अठ्ठ्याण्णव गुण घेतले. नव्याण्णव दशांश सहासष्ट टक्के गुण घेत वीजतंत्री विभागात ती देशात द्वितीय आली. या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी तिचा दिल्लीतील विज्ञान भवनात सत्कार झाला. दरम्यान तिचा सत्कार सोहळा पाहून रेणापुरात शेख खुहूस, आजम सय्यद, जावेद छोटूमिया, पंडित बुरुळ, शेख वाजिद, पांडुरंग कोडगीर, राजाभाऊ डावळे, संदीपान यशवंत आदींनी बाजार चौकात फटाके फोडून, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. तिच्या या यशाबद्दल प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व्ही के पडवळ, शिल्प निदेशक अरविंद ताडेवाड, एजाज मुजावर आदींनी कौतुक केलं. तर मादिया यांच्या यशाबद्दल संपूर्ण लातूर जिल्ह्यात कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.